मागील तीन दिवसापूर्वी केंद्रीय मंत्री माननीय नितीनजी गडकरी हे पुण्यात आले असताना पूर्ण पोलीस बंदोबस्तामध्ये त्यांचे सर्व कार्यक्रम चालू असताना भाजपच्या एका पदाधिकाऱ्याने एका महिला पोलीस अधिकाऱ्याचा विनयभंग केलेला आहे या सगळ्या गोष्टीमध्ये ज्या पद्धतीने आता अलीकडच्या काळामध्ये या महायुतीतले आणि भाजपचे कार्यकर्ते उद्दामपणाने वागत आहेत सरकारी अधिकाऱ्यांना ज्या पद्धतीची वागणूक देतात त्या प्रकारे एक प्रकारची हिटलरशाही या राज्यात आली काय अशा प्रकारचा प्रश्न आहे आणि त्याही पलीकडे जाऊन एका सामान्य महिलेला केल्यानंतर दुर्लक्ष होतंय हे तर आहेच अलीकडच्या काळात एक वती सुधारणा दिसेल पण इथं खुद्द सिनियर पीआय असणाऱ्या एका महिलेचा विनयभंग झाल्यानंतर सुद्धा तक्रार दाखल होऊ नये यासाठीचा दबाव भाजपच्या नेत्यांनी एकूणच पुणे पोलिसांवर आणला सीएम ऑफिसला ही तक्रार केल्यानंतर प्रचंड प्रकारचा प्रेशर आल्यानंतर खुद्द मुख्यमंत्र्यांना या संदर्भात गुन्हा दाखल करण्याच्या सूचना कराव्या लागल्या ही एक प्रकारची अराजकता आहे या ठिकाणी महायुती सरकारच्या या सगळ्या कार्यकर्त्यांना आवर करा अशी मी विनंती मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस त्याचबरोबर मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा मान्य उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेबांना करतो कृपया करून अशा प्रकारचा या ठिकाणी हिटलर शाही की एक अंधद कारभार हा पुणेकरांना महाराष्ट्राला सहन होणार नाही एक दिवस असा येईल की या ठिकाणी राज्यातली प्रत्येक शहरातली प्रत्येक जिल्ह्यातील जनता या सरकारच्या विरोधात उतरली दिसेल त्याच्यामुळे या प्रकरणाच्या निमित्ताने भाजपची बेबत्तिढे आली हे नक्की आहे